नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बकरी ईद सण शांततेत साजरा करावा, पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ. कोरेगाव पोलीस ठाण्यात मुस्लिम समाज बांधवांची बैठक. बकरी ईद हा मुस्लिम धर्मियांमधील पवित्र सण असून तो शांततेत साजरा करावा. या दिवशी कायदा व सुव्यवस्था चोख ठेवण्यासाठी पोलीस दल सक्षम आहे. मुस्लिम समाज बांधवांनी पारंपरिक पद्धतीने हा सण साजरा करावा, असे आवाहन पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी केले. सोमवारी साजरी होत असलेल्या बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर कोरेगाव पोलीस ठाण्यातील आपल्या दालनामध्ये शुक्रवारी सायंकाळी 7:30 वाजता बल्लाळ यांनी मुस्लिम बांधवांची विशेष बैठक आयोजित केली होती. यावेळी समाजातील पदाधिकारी, कार्यकर्ते व समाजबांधव उपस्थित होते. राज्य सरकार व महाराष्ट्र पोलीस दलाच्या वतीने बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय यंत्रणा आणि पोलीस दलाला सूचना देण्यात आल्या आहेत. त्याचे प्राधान्याने पालन केले जाणार आहे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, बकरी ईद सण शांततेत साजरा व्हावा यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी समाज बांधवांनी कोरेगावातील बकरी ईदची परंपरा आदी बाबतची माहिती दिली. गोपनीय विभागाचे अंमलदार समाधान गाढवे यांनी आभार मानले.